नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. सध्या गावातल्या पारापासून ते शहरातल्या कट्ट्यापर्यंत दोनच विषय ऐकायला मिळतात. एक म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री का ठरेना झालाय आणि दुसरा म्हणजे EVM मध्ये खरंच घोळ झालाय का. या दोन्ही मुद्द्यावरून महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतायत, एकमेकांचे चिमटे काढतायत, तर एकमेकांना थेट आव्हान सुद्धा दिलं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालाला 8 दिवस उलटून गेले, पण सरकार काही राज्यात स्थापन होईना झालंय. मुहूर्त ठिकाण ठरल्याच्या बातम्या ऐकायला मिळतात, पण मुख्यमंत्री कोण यावर अजूनही भाजपनं स्पष्ट काही सांगितलेलं नाहीये. कदाचित भाजप मध्य प्रदेश आणि राजस्थानप्रमाणेच महाराष्ट्रात सुद्धा धक्कातंत्राचा वापर करून मुख्यमंत्री पदासाठी नवीन चेहरा देईल अशी चर्चाही त्यामुळे सुरू झाली आहे. तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या अचानक गाव दौऱ्याच्या प्लॅननं सगळं महायुतीत अलबेल नाहीये असे स्पष्टपणे संकेत दिले आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीनं EVM वर नाही तर व्यवस्थेवर प्रश्न उपस्थित केलाय. त्यामुळे महाविकास आघाडीचे नेतेही न्यायालयीन लढाई लढण्याच्या तयारीत दिसत आहेत. पण या सगळ्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं कुणालाच काही पडलं नाहीये असंच दिसतंय. सोयाबीन आणि कापूस या दोन्ही शेतमालाचे भाव हमीभावाच्याही खाली आहेत. सोयाबीनला सध्या खुल्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4000 ते 4250 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. हमी भाव किती आहे तर 4892 रुपये, म्हणजेच हमी भावाच्या खाली सध्या दर आहेत. तर कापसाला सरासरी 7000 ते 7100 रुपये खुल्या बाजारात दर मिळतोय. कापसाचा हमी भाव किती आहे तर 7521 रुपये प्रति क्विंटल. कापूस सोयाबीन राज्यातील प्रमुख पीक आहेत, पण सध्याचा दर बाजारात जो काही दर मिळतोय तो परवडत नाही असं शेतकरी सांगतायत. दुसरीकडे निवडणुकीपूर्वीच राज्य सरकारनं सोयाबीन आणि कापूस खरेदीचा निर्णय घेतला, पण सरकारी खरेदीचा निर्णय म्हणजे निवडणुकांपुरताच होता की काय अशी शंका आता येऊ लागली आहे. कारण सोयाबीन खरेदीचं तर उद्दिष्ट 13 लाख टन इतकं असतानाही खरेदीचा निम्मा कालावधी संपला तरीही सरकारची खरेदी 2% वर अजून सरकलेली नाहीये. तर CCIची खरेदीही कापसाची खरेदीही कासव गतीनं सुरू आहे. त्यामुळे कापूस सोयाबीन उत्पादकांची कोंडी झाली आहे. शेतकऱ्यांनी महायुतीला मतांचा जोगवा दिला, पण महायुतीनं अजूनही मुख्यमंत्री जाहीर केलेला नाही आणि सरकारही राज्यात स्थापन केलेलं नाहीये. त्यामुळे लवकर सरकार स्थापन करून शेतकरी हिताचे निर्णय घ्या अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. यंदा पाऊस काळ चांगला राहिला, त्यामुळं राज्यभरात रब्बी हंगामाच्या पेरण्याही उत्साहानं सुरू झालेल्या आहेत. कृषी विभागाच्या आकडेवारीनुसार रब्बी हंगामात 65% पेरण्या आतापर्यंत आटपल्यात, पण पीक कर्जाचं वाटप 50% पुढे सरकलेलं नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर प्रश्न उभा राहिलाय. हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना खत, कीटकनाशक, आंतरमशागत, कीटनाशक यासारख्या शेती कामांसाठी कर्जाची गरज असते, पण बँकांकडून वेळेवर कर्ज दिलं जात नाही. राज्यात 1 डिसेंबरपासून ई पीक पाहणी सुद्धा सुरू होणार आहे. त्यात ई पीक पाहणीत नवीन बदल करण्यात आल्याची माहितीही आता समोर आली आहे. राज्यात 1 रुपयात pik vima योजना राज्य सरकारनं सुरू केली आहे, पण CSC सेंटरवाले शेतकऱ्यांकडून pik vima उतरवण्यासाठी अधिकचे पैसे घेत आहेत असं शेतकऱ्यांची तक्रार आहे. दुसरीकडे अतिवृष्टी नुकसान भरपाईला आचारसंहितेनं खोडा घातला होता. आता आचारसंहिता संपली आहे, पण सरकार स्थापन न केल्यानं त्याची कार्यवाही लांबणीवर पडली आहे. अशा एक नाही तर खंडीभर समस्यांना शेतकरी तोंड देत आहेत. त्यामुळे महायुतीनं सरकार लवकर स्थापन करावं असं शेतकरी सांगतात. त्यात महायुतीला शेतकऱ्यांनी साथ दिली ती शेतकऱ्यांची कर्जमाफी, सोयाबीनला 6,000 रुपये दर, सोयाबीनसाठी भावांतर या महत्त्वाच्या घोषणांमुळे. त्यामुळे आता कसलाही विलंब न लावता महायुतीनं सरकार स्थापनेचा कार्यक्रम लवकर उरकून घ्यावा, कारण शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून ते अतिवृष्टीच्या मदतीपर्यंतच्या निर्णयाची महायुती सरकारकडून तातडीने गरज आहे, जेणेकरून काहीसा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल. गेल्या वर्षी दुष्काळाचा फटका बसला होता. यंदाही सोयाबीन असेल, कापूस असेल, त्यासोबत इतरही शेतमाल असेल, त्याचे भाव कमी आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा झटका सुद्धा बसलेला आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी असूनही शेतकरी महायुती सरकारच्या पाठीशी उभे राहिले. महायुतीला भरघोसपणे मतदान शेतकऱ्यांनी केलं. आता महायुतीनं महायुतीत जे काही चाललेलं नाराजी राहते त्याला ब्रेक लावावा आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय घ्यायला सुरुवात करावी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. राज्यात महायुती कधी सरकार स्थापन करेल याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.